ही अटल
पैसे येत आहेत दीड हजार रुपयाप्रमाणे हा पंधराशे मिळतात.
श्री राहील ही
माय माऊलींनो, राज्याचं स्थूल उत्पन्न आता बेचाळीस ते त्रेचाळीस लाख कोटीचं आहे आणि त्याच्यातनं या सगळ्या योजना मी देतोय.
पाऊल चालत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा साथीला साजरा करू.
आम्ही जसं राखी पौर्णिमेला बहिणींना ओवाळणी दिली, तशीच ओवाळणी भाऊबीजेच्या निमित्तानं सुद्धा देत आहोत. हे राज्यातील मायमाऊली आणि बहिणींच्यासाठी उचललेलं एक ऐतिहासिक पाऊल असेल.